कुटुंबातल्या प्रत्येक आईची, प्रत्येक महिलेची सुरुवात होते ती मस्त मऊ लुसलुशीत पोळ्या किंवा चपात्यापासून. पोळी भाजीचा डबा म्हटलं की प्रत्येक महिलेचा, प्रत्येक आईच्या आयुष्यातला अविभाज्य भाग. तुमच्यापैकी बरेच जण मला प्रश्न विचारत असतात, चपात्या बनवण्यासाठी किंवा डोसा बनवण्यासाठी नेमका तवा कसा बरं निवडायचा. आजचा जो मी तुम्हाला तवा दाखवणार आहे त्या तव्यावर फक्त पोळ्याच नाही, चपात्याच नाही, तर अगदी पुरणपोळी, भाकरी, उत्तपम, पराठे, अगदी डोसा किंवा आंबोळ्या सुद्धा तुम्ही तयार करू शकता. नॉनस्टिक सारखं खराब होण्याचं किंवा आपल्या शरीरासाठी हानी पोहोचण्याचा सुद्धा प्रश्न येत नाही. एकदाच घ्यायचा आणि अगदी आयुष्यभर तुम्ही हा वापरू शकता. तर भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा पोळ्या मऊ लुसलुशीत होण्यासाठी कणिक भिजवून घेणार आहोत. त्यासाठी परातीमध्ये मेजरिंग कपने 3 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः अर्धा किलो प्रमाणात आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मऊ लुसलुशीत चपात्यांसाठी एक तर लोकवाण किंवा शरबती गहू आपल्याला इथे घ्यायचा आहे. बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ निवडून घ्यायचं आहे. थोडंसं ऊन दाखवलं तरी चालेल आणि आपल्याला गिरणीहून हे दळून आणायचं आहे. अर्धा किलो पिठाचे साधारणतः एक 10-12 मध्यम आकाराच्या पोळ्या तयार होतात. थोडंसं मीठ घातलेलं आहे म्हणजे पोळ्यांना चव अगदी छान येते. थोडं थोडं लागेल तसं साधं पाणी घालायचं आहे. खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त सैलसर नको, हलकंसं मऊसूत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. असं पीठ मळून झालं की तुमच्याकडे जर वेळ असेल तर याला झाकण लावून साधारणतः एक 10-12 मिनिटासाठी झाकून ठेवू शकता. आता माझ्याबरोबर हे नेहमी होत असतं, सकाळी 5:30 वाजता मी पोळ्या करत असते. बऱ्याचदा वेळ नसतो पीठ भिजवण्यासाठी, तर तुमच्याकडे सुद्धा माझ्याप्रमाणे पीठ भिजवायला वेळ नसेल तर काय करायचं आहे, चमचाभर तेल घ्यायचं आहे, चांगलं याला जोर लावून लावून आपल्याला मळून घ्यायचं आहे. कणकेच्या आतमध्ये असं चांगलं तेल मुरलं गेलं की पोळ्या अगदी मऊसूत आणि छान तयार होतात. न पीठ भिजवता सुद्धा तुम्ही याच्या पोळ्या तयार करू शकता. म्हणजे सकाळी घाईची वेळ असेल तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. जर तुमच्याकडे वेळ असेल तर अजिबात तेल लावायचं नाही, झाकण लावून एक 12-15 मिनिटासाठी तुम्ही झाकण ठेवू शकता. असं हे पीठ आपण एक 2 मिनिटासाठी छान मळून घेतलेलं आहे. लगेचच आवश्यकतेनुसार जसे तुम्हाला लहान, मोठ्या, मध्यम आकाराच्या पोळ्या लागत असतील तसे तुम्ही असे गोळे करू शकता. असे आपण छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहे. हातावर गोळा घेतला की छान घासून घासून किंवा सहा छान मळून मळून आपण याला करून घेतलेला आहे. या पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता अर्धा किलो पिठाचे बरोबर 10 मध्यम आकाराच्या पोळ्या आपल्या तयार होतात. परातीतच आपण थोडंसं गव्हाचं पीठ आणि वाटीमध्ये तेल घेतलेलं आहे, म्हणजे जरी घडीची पोळी आपल्याला करायची असेल तर अगदी सोयीस्कर होतं. अशी तयारी झालेली आहे. तर रोजच्या पोळ्यांसाठी, चपातीसाठी, भाकरीसाठी, डोसा, उत्तपम, आंबोळ्यांसाठी इथे मी भिड्याचं नवीन भांडं घेतलेलं आहे. साधारणतः मध्यम आकाराच्या छान पोळ्या, उत्तपम किंवा डोसे, आंबोळ्या तयार होतात. भिड्याचं असल्यामुळे काय असतं माहिती आहे का, छान जड असतं, यामध्ये अन्न अजिबात करपत नाही आणि विशेष म्हणजे आपल्या आरोग्यासाठी नेहमी उत्तमच.
एकदाच भांडं घेऊन ठेवलं की अगदी आयुष्यभर तुम्ही हे वापरू शकता. बरीच जण चपाती किंवा पोळीसाठी नॉनस्टिकचा पॅन वापरत असतात, पण सुरुवातीला पोळ्या छान होतात. जसं जसं जुनं होईल तसं त्यातलं कोटिंग निघायला लागतं आणि पोळ्यांबरोबर ते कोटिंगसुद्धा आपल्या पोटात जातं आणि बऱ्याचशा आजारांना आपण आमंत्रण देत असतो. त्यापेक्षा असं भिड्याचा तवा एकदाच घेतला की अगदी कसाही वापरा, अजिबात कोटिंग निघणार नाही. एकदाच इन्व्हेस्टमेंट करा आणि अगदी आयुष्यभर तुम्ही हा वापरू शकता. नवीन भांडा आहे, साबण लावून पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कापडाने पुसून घेतलेला आहे. तयार कसा करायचा आहे ते बघणार आहोत. मोठ्या आचेवर तवा गरम करून घेतलेला आहे, चमचाभर तेल घालायचं आहे आणि याला धूर येईपर्यंत चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे साधारणतः एक 8 ते 10 मिनिटं आपण हे छान गरम करून घेणार आहोत. तेल हवं असेल तसं हे पसरून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल, म्हणजे सगळीकडे एकसारखं तेल चांगलं लागलं जातं. साधारणतः एक 8 मिनिटांनंतर बघू शकता मस्त यातून धूर यायला लागलेला आहे. तर मोठ्या आचेवर बरोबर एक 7-8 मिनिटं आपण हे असं छान गरम करून घेतलेलं आहे. असं करणं खूप जास्त गरजेचं आहे. एक 8 मिनिटांनंतर आपण याला एखाद्या कॉटनच्या कापडाने किंवा टिश्यू पेपरने वगैरे पुसून घ्यायचं आहे. म्हणजे याला वर लागलेला काळा थोडासा थर असतो ना, तो असा सगळा स्वच्छ होतो. हवं असेल तर शेवटी सगळ्या टिश्यू पेपरने व्यवस्थित आपण हे पुसून घेणार आहोत, म्हणजे याला लागलेलं काळं वगैरे सगळं स्वच्छ होतं. तर असा हा तुमचा पोळ्या, चपाती, भाकरी, उत्तपम, डोसा किंवा आंबोळ्या बनवण्यासाठी तवा तयार झालेला आहे. माझ्याप्रमाणे तुम्हाला हे चपाती भाकरीसाठी भिड्याचं भांडं घ्यायचं असेल तर Cooking ticket मराठीचा कुपन कोड डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि त्या वस्तूच्या 12% सूट घेऊन तुम्हाला हे भांडं घेता येईल. तर पटकन डिस्क्रिप्शनमध्ये जा, Cooking ticket मराठीचा कुपन कोड घाला आणि हे भांडं तुम्ही नक्कीच घेऊ शकता. रोजच्या चपात्या, भाकरी, आंबोळी, उत्तपम, डोसा किंवा अगदी मासे फ्राय करण्यासाठी कोणतेही घावण, धिरड्यांचे प्रकारसुद्धा तुम्ही यावर करू शकता. तर नक्की घ्या. आता पुन्हा येऊ आपल्या या पिठाकडे. एक पिठाचा गोळा घेतलेला आहे, थोडासा गव्हाच्या पिठात घोळून घेतलेला आहे. आता जशी तुम्हाला घडीची पोळी हवी असेल, साधी पोळी हवी असेल, जसं तुम्ही घरामध्ये करता तसं तुम्हाला हे लाटता येतं. इथे आपण अगदी साधी पोळी छान पातळ लाटून घेतलेली आहे. प्रत्येकाची पोळी बनवण्याची पद्धत थोडीशी वेगवेगळी असते, तर तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही यावर पोळी तयार करू शकता. पहिली आपण अशी साधी केलेली आहे, दुसरी अशी ही घडीची पोळी करणार आहोत. एक छोटीशी पुरी लाटून घेतलेली आहे. एक अर्धा चमचा यावर तेल किंवा तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरणार आहोत, म्हणजे हे तेल एकमेकांना चिटकत नाही आणि पोळी फुगायला मदत होते. गव्हाच्या पिठात छान घोळवून घेतलेला आहे आणि मस्त पातळ ही छान पोळी आपण लाटून घेणार आहोत. बऱ्याच जणांना पातळ पोळी आवडते, बऱ्याच जणांना गुबगुबीत किंवा थोडीशी जाड आवडते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. पोळी अशी छान आपण लाटून घेतलेली आहे. दोन्ही प्रकारच्या पोळ्या मी तुम्हाला भाजून दाखवणार आहे. चपाती भाजण्यासाठी ना तवा छान मोठ्या आचेवर मिनिटभर गरम करून घेतलेला आहे. यावर पोळी घातलेली आहे. आता तुम्ही इथे बघू शकता अगदी पोळी तव्यापासून पटकन वेगळी होते, अजिबात चिटकून वगैरे बसत नाही. तर मोठ्या आचेवर दोन्ही बाजूने जशी तुम्हाला लागते तशी तुम्ही ही भाजून घेऊ शकता.
ही घडीची पोळी आहे, तर तुम्ही इथे बघू शकता या तव्यावर घातलेली आपली ही पहिली पोळी आहे, तरीसुद्धा छान फुललेली आहे. जसजसं तुम्ही हे भांडं वापरत जाल तस तसं यावर पोळ्या अगदी छान तयार होतात. दोन्ही बाजूने छान भाजून घेतलं की यावर आवश्यकतेनुसार तेल किंवा थोडंसं तूप लावायचं आहे आणि जसं हवं असेल तसं तुम्हाला हे भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी मस्त यावर पोळ्या होतात. तर नॉनस्टिकची हानिकारक भांडी घेण्यापेक्षा असा हा तवा चपाती बनवण्यासाठी, डोसा बनवण्यासाठी अगदीच बेस्ट आहे. तर अशी ही मस्त गुबगुबीत आपली घडीची पोळी तयार झालेली आहे. सेम तव्यावर साधी पोळीसुद्धा भाजून दाखवते. तर पोळी घातलेली आहे, अगदी मस्त तव्यावर सरकते, अजिबात चिटकून वगैरे बसत नाही. हे मला विशेष खूप जास्त आवडलं. असं हे दोन्ही बाजूने मस्त आपण खरपूस भाजून घेणार आहोत. तर ही साधी पोळी आहे तरीसुद्धा तुम्ही इथे बघू शकता मस्त फुललेली आहे. विशेष म्हणजे काय माहिती आहे का, यावर अगदी कितीसुद्धा पोळ्या करा, खूप जास्त काळं वगैरे होत नाही आणि वापरायला सुद्धा अगदी रफ अँड टफ आहे. अगदी कसंही वापरा, यावर पदार्थ अगदी छान तयार होतात. आणि प्रत्येक पोळी तुम्ही इथे बघू शकता छान फुलत आहे. तर या पद्धतीने आपण उरलेल्या सगळ्या पोळ्या छान करून घेणार आहोत. यावर भाकरीसुद्धा तुमची अगदी मस्त होते बरं का. पराठे करू शकता, डोसे तयार करू शकता. विड्याचं असल्यामुळे पेपर डोसा मस्त कुरकुरीत होतो, तर अशा या तव्यावर तुम्ही पेपर डोसासुद्धा तयार करू शकता. तर या तव्यावर चपाती भाजायला सुद्धा फार मजा येते. तर माझ्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही नक्की चेक करा. तर या पद्धतीने आपण इथे काही पोळ्या लाटून घेतलेल्या आहे. एक पोळी तुम्हाला इथे दाखवते, बघू शकता मस्त मऊ लुसलुशीत अगदी छान हलकी झालेली आहे. भिड्याचं भांडं असून सुद्धा तुम्हाला अजिबात पोळी कुठे कडक वगैरे झालेली दिसत नसेल, अशी ही गुबगुबीत लुसलुशीत पोळी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. चपाती पोळीप्रमाणे यावर मस्त आंबोळी डोसेसुद्धा तयार करू शकता. आता तवा जेव्हा तुमचा नवीन असेल ना, तर थोडंसं त्याला तेल लावून घ्यायचं आहे, टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे, कारण नवीन नवीन थोडंसं असं करावं लागतं. जसं जसं तयार होईल तर अजिबात तुम्हाला तेल वगैरे लावावं लागत नाही. रोजच्या वापरातल्या तांदळाच्या पिठापासून इथे आपण मस्त आंबोळी तयार केलेली आहे. तर बघू शकता आवश्यकतेनुसार जसं जाड पातळ लागत असेल तशी ही आंबोळी तुम्हाला घालायची आहे. थोडंसं पसरून घेतलंय, थोडंसं पीठ पातळ केलं की मस्त पेपर डोसा आपला याचा तयार होतो. याला छान जाळी आल्यासारखी तुम्हाला दिसत असेल आणि असं झाकण न लावता याला एक मिनिटभर आपण ठेवून दिलेला आहे. सुरुवातीला एक थोडंसं आपण याला तेल लावून घेणार आहोत, कारण नवीन असताना थोडासा तेलाचा उपयोग आपल्याला यामध्ये जास्त करायचा आहे, कारण तेल तुम्ही याला जितकं जास्त लावाल तितकं तुमचं हे भांडं तयार व्हायला मदत होईल. एक 2 मिनिटांनंतर ना थोडीशी बाजू सुकल्यासारखी दिसते, तर बघू शकता अजिबात न चिकटता अगदी मस्त तुमची ही आंबोळी तयार झाली आहे. थोडंसं पीठ पातळ करून पेपर डोसासुद्धा तुम्ही याचा तयार करू शकता. तर आजचा हा बेस्ट तवा कसा वाटला, रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. तर रोजच्या डब्यासाठी पोळी भाजीसाठी हा तवा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.